तर ती लाही पुन्हा पेरता येत नाही, त्याच्यातून नवीन रोप होत नाही. सगळे शेतकरी आहात आपण, मला सांगण्याची गरज नाही. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, बीज भाजुनिया केली लाही, आम्हा जन्म मरण नाही. तसं आपल्या जन्माचा मरणाचा विचार सोडून स्वतःच्या जीवाची लाही करून समाजासाठी वाहणारे मनोजदादा जरांगे पाटील काही वेळात आपल्यामध्ये येत आहेत. बांधवांनो, आपल्याला त्यांचं जोरदार स्वागत करायचंय, हे तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आज आपल्याला आपल्या नेतृत्वाला बदनाम करण्यासाठी काहीतरी कोणीतरी म्हणतं, ते एकदा दाढी वाढवलेलं तुम्हाला माहित असेल, पांढऱ्या दाढीवालं, ते पांढऱ्या दाढीवालं तिकडून म्हणतो मुळे याचा अभ्यास नाही. कोणाचा? मनोज जरांगे पाटलांचा. याचा अभ्यास नाही, हा चौथी पास. अरे बाबा, तुला मनोज दादाचं शिक्षण तरी माहिती का? आणि मनोज दादाचा अभ्यास नाही तर मनोज दादा जरांगे पाटलांनी, मी त्यावेळेस तिथे स्टेजवर होतो, माझ्या समोर सरकारला 11 मागण्या 11 प्रश्न विचारले आणि त्या 11 प्रश्नाचं उत्तर सरकार, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, आमदाराची फौज, वकिलाची फौज, सगळं लागूनही मनोज दादाने विचारलेल्या 11 पैकी एकाही प्रश्नाचं उत्तर हे सरकार 2 महिन्यात देऊ शकले नाही. अरे अभ्यास याला म्हणतात बांधवांनो, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे, याला अभ्यास म्हणतात. आणि हा अभ्यास आपल्या नेतृत्वाचा आहे, म्हणून आम्ही सगळे सोबत आहोत, म्हणून तुम्ही सगळे एकत्र येतात. कारण तुम्हाला माहितीये याचा अभ्यास किती अभ्यास, लय अभ्यास केला आणि जेलमध्ये जाऊन बसले, याला अभ्यास म्हणतात. आम्हाला आता कळलं.
माझा डीव्ही आहे, माझा डीव्ही फॉर्मॅट आहे.
मध्ये काल काय म्हणे, काल परवाची गोष्ट आहे, म्हणे मराठ्याने काय केलं, एका टाकीवर गाढवाला चढवलं. कोण म्हणतं? हा, हे गाडीवर मराठ्यांनी एका टाकीवर टाकीवर गाढवाला चढवलं. अरे त्याला माझं सांगणं आहे, ज्या वेळेस छत्रपती शिवरायांनी राज्याभिषेक केला बांधवांनो, त्यावेळेस इंग्रजाचा वकील हेनरी ऑक्झेंडन ते राज्याभिषेकाचा सोहळा बघायला आला आणि रायगडावर हेनरी ऑक्झेंडनने ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस त्या हेनरी ऑक्झेंडनने तिथे लिहून ठेवलं की मला प्रश्न पडला की 3000 फूट उंचीच्या ह्या रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांकडे 2 हत्ती आहेत, हे हत्ती गडावर चढवले कसे? याचं उत्तर इंग्रजाला अजून मिळालं नाही. अरे मराठे गाढवाला नाही, अरे छगन मराठे हत्तीला वर चढवतात, हा आमचा हत्ती आहे, हे त्याने लक्षात घेतलं पाहिजे बांधवांनो. म्हणून माझं आवर्जून सगळ्यांना सांगणं आहे, आपल्याला एकजुटीनं पाठीमागे राहायचंय. कोणी काहीही बोललं कोणी किती आपल्यात फूट पाडण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी एक दिलानं राहायचंय, कारण ही शेवटची लढाई बांधवांनो, अभी नहीं तो कभी नहीं, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि आपल्याला मनोज दादा जरांगे पाटलांचे हात बळकट करायचे आहेत, कारण मनोज दादा जरांगे पाटलांनी आपल्याला सांगून दिलं, दाखवून दिलं की मराठा खडा तो सरकार से बडा, हे दाखवून देण्याचं काम जरांगे पाटलांनी केलं. ते तुम्हा मला त्यांचे हात बळकट करायचे बांधवांनो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, इथून पुढे जरांगे पाटील बांधतील ते तोरण आणि जरांगे पाटील ठरवतील ते सगळ्या मराठ्यांचं धोरण, हे आपलं कायम असलं पाहिजे बांधवांनो. याकडे तुम्ही लक्ष द्यायचंय. जर मनोज दादा म्हणले चलो मुंबई तो चलो मुंबई, किती जण यायला तयार? हात वर करा बांधवांनो.
चलो चलो, मैं तो है मैं.
मनोज दादा जर म्हणाले चलो दिल्ली, चलो दिल्ली, ही ताकद मराठ्यांची आहे, ते शासनाने आता लक्षात घ्यावं.
चलो दिल्ली,
मनोज दादा त्यांची भूमिका मांडतील, त्यांचं धोरण आपल्याला सांगतील. तुमचं आमचं फक्त एकच काम आहे, ते म्हणतील त्या पद्धतीने आपण जायचं, कारण इतकं प्रामाणिक, इतकं चांगलं नेतृत्व पुन्हा मिळणं शक्य नाही बांधवांनो. तुम्ही बघितलं असेल, अहो मनोज दादाच्या सभेला ग्राउंड पुरत नाही.
सोने का है क्या?
सभा 20 लाखाच्या, 30 लाखाच्या, 40 लाखाच्या अंतरवालीची सभा.